भूतकाळ कसा पण असू द्या, भविष्यकाळ आपलाच आहे. लढायचं आणि घडायचं एवढंच लक्षात ठेवायचं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आज येथे तुम्हाला मी आठ अ नमुना हा कसा समजून घ्यावा व त्यामध्ये काय माहिती ही दिलेली असते याविषयी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ मोठा असणार आहे, परंतु तुमच्या फायद्याचा असेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तसेच याआधी मी सातबारा कसा समजून घ्यावा, तसेच प्रॉपर्टी कार्ड कसे समजून घ्यावे, तसेच ग्रामपंचायत नमुना आठ हा कसा समजून घ्यावा हे व्हिडिओ देखील या माझ्या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक पेजवर तसेच इंस्टाग्राम पेजवर अपलोड केलेले आहेत. त्यातीलच हा एक व्हिडिओ गाव नमुना आठ अ हा कसा समजून घ्यावा याविषयी सविस्तर तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. येथे तीन प्रकारचे नमुने मी तुम्हाला दाखवणार आहे. हा गाव नमुना आठ अ हा एक जो नमुना तुम्हाला दिसत आहे तो डिजिटल साईनचा आहे, हे तुम्ही इथे बघू शकतात. तसेच दुसरा जो आहे तोही तुम्ही बघू शकतात, तोही डिजिटल साईनचा इथे तुम्हाला दिसेल, त्याचा क्यू आर कोड तुम्हाला इथे दिसेल. तसेच तिसरा हा कम्प्युटराइज आहे, हा डिजिटल साईनचा नसून हा इथे तुम्हाला शिक्का आणि सही याच्या तलाट्याची तुम्हाला दिसेल. असे हे तीन प्रकारचे नमुने हे तुम्हाला मी इथे दाखवत आहे. आता येथे ही बाब लक्षात घ्या की सातबाऱ्यातून जमिनीची मालकी, त्या जमिनीवरील पिके, एकूण क्षेत्र, कर्ज अशा अनेक गोष्टी कळतात. पण गाव नमुना आठ अ या उतार्यावरून तुम्हाला एकाच व्यक्तीच्या त्या गावातील जमिनीविषयी सगळी माहिती मिळते. म्हणूनच गाव नमुना आठ अ हा जमिनीच्या मालकीचा आणि कराच्या तपशिलाचा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. आता हा उतारा महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागातर्फे ठेवला जातो. आता येथे जर वरती तुम्ही बघाल मित्रांनो, महाराष्ट्र शासन आणि शासनाचा लोगो येथे तुम्हाला दिसणार आहे. त्याचप्रमाणे येथे खाली जर तुम्ही बघितलं तर गाव नमुना आठ अ स्पष्ट मराठी भाषेमध्ये तुम्हाला येथे दिसेल.
त्याच पद्धतीला खाली इथे बघा, धारणा जमिनींची नोंदवही कंसात कृषिक असे लिहिलेले आहे. आता ही नोंदवही म्हणजे काय, तर जमिनीच्या मालकी हक्कामध्ये किंवा जमिनीच्या वापरात झालेल्या बदलांची नोंद ठेवण्यासाठी वापरली जाणारी ही अधिकृत नोंदवही आहे. याचं उदाहरण तुम्हाला देतो. जर एखाद्या व्यक्तीने जमीन विकली तर त्याची नोंद फेरफार म्हणून धारणा जमिनीची नोंदवहीमध्ये केली जाते. तसेच जमिनीचे विभाजन झाल्यास किंवा गहाण ठेवल्यास त्याची नोंद देखील या नोंदवहीत केली जाते. आता त्याच्या खालीच कंसामध्ये दिलेला आहे आसामीवार खतावणी म्हणजेच जमाबंदी पत्रक किंवा गाव नमुना आठ अ याला आपण म्हणतो. यामध्ये खातेदारांच्या नावावर असलेल्या जमिनींची आणि त्याच्या संबंधित जमिनीच्या महसूल आणि इतर करांची माहिती आपल्याला दिसून येत असते. तसेच आता जर आपण वरती डाव्या बाजूला बघितलं तर येथे वर्ष दिलेले असते. त्याचप्रमाणे जर तुम्ही उजव्या कोपऱ्यात म्हणजेच येथे इथे जर तुम्ही बघत असाल तर येथे अहवाल दिनांक म्हणजे ज्या दिवशी हा आठ नमुना तुम्ही काढलेला आहे त्याचा तो दिनांक असतो. तसेच खाली डाव्या बाजूला इथे गाव, त्याचे नाव, तसेच तालुका आणि जिल्हा असा हा वरचा कॉलम आहे मित्रांनो. तसेच याच्या खाली जर तुम्ही बघितला हा कॉलम तर येथे खाते क्रमांक दिलेला असतो मित्रांनो. आता हा खाते क्रमांक अजून दोन पत्रकावर दिलेला असतो, ते म्हणजे सात बारा उतारा, त्याच्यावर देखील आपला हा खाते क्रमांक असतो. तसेच फेरफार उतारा याच्यावर देखील हा खाते क्रमांक असतो. आता खातेदाराचे क्षेत्र हे सामायिक आहे की व्यक्तिगत आहे याची नोंद येथे दिलेली असते. आता बघा येथे हे व्यक्तिगत खाते आहे. आता तुम्हाला सामायिक खाते पण मी दाखवतो. हे बघा येथे दिलेलं आहे सामायिक खाते. आता तुम्ही येथे खाली जर बघितलं तर गाव नमुना सहा मधील नोंद, आता यामध्ये खातेदारांचा नोंद क्रमांक असतो आणि क्षेत्र वैयक्तिक आहे किंवा सामायिक आहे याची नोंद केलेली असते. त्यामुळे आपल्याला जमिनीची मालकी व्यक्तिगत आहे किंवा सामायिक आहे हे कळते. आता याच्यामध्ये तुम्हाला कळणार नाही, हा तुम्हाला दुसरा मी दाखवतो इथे. हे बघा खाते क्रमांक आहे, हा सामायिक आहे, हा इथे तुम्हाला स्पष्टपणे दिसतोय. तसेच जर तुम्ही पुढचा कॉलम बघितला म्हणजे हा भूमापन क्रमांक व उपविभाग क्रमांक येथे दिलेला असतो. त्या कॉलम मध्ये खातेदारांचं नाव असतं, हे तुम्ही खाली बघू शकता, हा कॉलम आहे. तसेच जर क्षेत्र सामायिक असेल तर सगळ्यांची नावे तिथे असतात, म्हणजे हे तुम्ही बघू शकता, हे सामायिक असल्यामुळे सगळ्यांची नावे इथे तुम्हाला दिसतात. आणि त्या व्यक्तीच्या नावावर किती क्षेत्र आहे आणि ते कोणत्या गटामध्ये आहे हे आपल्याला इथे कळतं. आता हे बघा, हे तुम्हाला इथे दिसेल किती क्षेत्र आहे आणि कुठल्या गटामध्ये आहे हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी पुढे सांगतो, तुम्हाला दिसत असेल इथे. आता तुम्ही येथे जर बघितलं तर हे क्षेत्र आहे. आता त्या व्यक्तीच्या नावावर म्हणजे हा मी तुम्हाला जो दाखवला ह्या व्यक्तीच्या नावावर त्या गावामध्ये किती क्षेत्र आहे हे आपल्याला येथून कळते. आता या क्षेत्रामध्ये देखील लागवडी योग्य क्षेत्र म्हणजेच काय तर शेतीसाठी योग्य असलेली आणि पिकांची लागवड करता येणारी जमीन. याचा अर्थ असा की या जमिनीवर शेती करणे शक्य आहे आणि ती पिकांच्या वाढीसाठी आणि उत्पादनासाठी योग्य आहे. याला आपण लागवडीस योग्य क्षेत्र असे म्हणतो. तसेच त्याच्या पुढच्या कॉलममध्ये पोट खराब क्षेत्र, इथे ब्रॅकेटमध्ये तुम्ही बघू शकता लागवडी योग्य नसलेले क्षेत्र आहे. आता येथे शेत जमिनीचा असा भाग जिथे लागवड करणे शक्य नसते म्हणून याला लागवड अयोग्य क्षेत्र असे म्हटले जाते. आणि त्याच्याच पुढे एकूण क्षेत्र हे दिलेले असते. तसेच आता पुढचा कॉलम जर तुम्ही बघितला तर येथे आकारणी किंवा जुडी हा तुम्हाला दिसेल. तुम्ही जर येथे बघा किंवा येथे बघा, हे तुम्हाला आकारणी किंवा जुडी येथे हा कॉलम तुम्हाला दिसत आहे. आता आकारणी किंवा जुडी यामध्ये प्रत्येक जमिनीवर किती कर लावलेला आहे हे आपल्याला कळते. हा कर रुपये आणि पैशामध्ये असतो. यातून आपल्याला व्यक्तीच्या वेगवेगळ्या गटातील जमिनीवर किती कर आकारलेला आहे हे देखील कळते. आता तुम्हाला असाही प्रश्न पडलेला असाल की आकारणी किंवा जुडी याचा अर्थ काय होतो, तर आकारणी म्हणजे शासनाने जमिनीवर आकारलेला कर. ही रक्कम जमिनीच्या प्रकारानुसार आणि क्षेत्रानुसार निश्चित केली जाते. तसेच जुडी म्हणजेच इनाम किंवा जहागीर जमिनीवर आकारला जाणारा कर. पूर्वी काही जमिनी शासनाने इनाम म्हणून किंवा जहागिरी म्हणून विशिष्ट व्यक्तींना किंवा संस्थांना दिल्या होत्या. या जमिनीवर आकारल्या जाणाऱ्या कराला जुडी असे म्हणतात. त्यामुळे ही बाब देखील समजून घ्या. आता त्याचाच पुढचा जर तुम्ही कॉलम बघितला तर तुम्हाला जमिनीवरील नुकसान हा एक कॉलम आहे. आता येथे तुम्हाला जमीन म्हणजे शासनाची जमीन जी एखाद्या व्यक्तीला विशिष्ट हेतूसाठी वापरण्यासाठी दिली जाते. या जमिनीचा महसूल शासनाला मिळणे अपेक्षित असते, परंतु काही वेळा शासनाने तो महसूल वसूल करण्याचा अधिकार दुसऱ्या व्यक्तीला दिला असतो. तुम्हाला जमिनीवरील नुकसान आता येथे हा जो नुकसान आहे तो म्हणजेच शा-, शासनाची जमीन ज्या व्यक्तीला वहिवाटीसाठी किंवा इतर कारणासाठी दिली गेली असेल त्या जमिनीवर काही कारणामुळे नुकसान झाल्यास त्या नुकसानीचा विचार करून शासनाला भरपाई किंवा इतर कार्यवाही करावी लागते. म्हणूनच येथे जमिनीवरील नुकसान हा इथे तुम्ही बघू शकता, ते लिहिलेलं आहे. तसेच त्याचाच पुढचा कॉलम जर तुम्ही बघितला तर स्थानिक उपकर, यामध्ये दोन उपप्रकार आहेत. एक म्हणजे जिल्हा परिषदेने जमिनीवर किती कर लावला आहे हे समजते आणि दुसरा म्हणजे ग्रामपंचायतीने जमिनीवर किती कर लावलेला आहे हे आपल्याला इथून समजते. तसेच त्याच पुढे जर तुम्ही बघितला तर एकूण कर, आता येथे एकूण कराची बेरीज केलेली असते, यातून त्या व्यक्तीला किती कर भरावा लागतो हे कळत असते मित्रांनो. तसेच मित्रांनो जर तुम्ही खाली बघितलं तर येथे हे मी तुम्हाला जे कॉलम सगळे स्पष्टपणे सांगितले त्या सर्वांचे इथे तुम्हाला बेरीज दिसलेले असते, हे तुम्ही पाहू शकतात. ही एकूण जमीन, एकूण क्षेत्र, आकारणी वगैरे या सगळ्या गोष्टी याच्या आहेत. आणि याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर टीप दिलेली असते, महसूल अधिकाऱ्यांकडनं येथे काही टिपा लिहिलेल्या असतात, त्या इथे समजून घेणं गरजेचं असतं. आता हा खाली जर तुम्ही बघितलं हा डिजिटल आठ अ नमुना आहे, येथे क्यू आर तुम्ही बघू शकतात, डिजिटल साईन बघू शकतात, कधी डाउनलोड केलेला आहे ते तुम्ही बघू शकतात, तेरा नऊ दोन हजार चोवीस. मी तुम्हाला आधीच म्हटलो होतो की वरती जे राईट साईडला तुम्ही बघितलं तर इथे ज्या दिवशी आपण हा नमुना मिळवला आहे त्याची दिनांक, तीच खाली दिनांक तुम्ही इथे बघू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो हा गाव नमुना आठ अ असतो. आता गाव नमुना आठ अ म्हणजेच याच्यामध्ये एकाच मालकाची वेगवेगळ्या गटात असलेली एकूण जमीन आपल्याला कळते. तसेच जमिनीची खरेदी विक्री करत असताना जो जमीन विकत घेणार आहे तर त्याला ती जमीन नक्की कुणाच्या नावावर आहे याची माहिती मिळते, त्यामुळे येथे फसवणूक टळू शकते. म्हणूनच आठ अ उतारा म्हणजेच ज्या गावातील तो उतारा आहे त्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीच्या मालकीची एकूण किती जमीन आहे याची माहिती देणारा हा महत्त्वाचा उतारा आहे. एखाद्या व्यक्तीची गावामध्ये एकापेक्षा जास्त ठिकाणी जमीन असेल तर त्याची सर्व माहिती तुम्हाला एका कागदावर, म्हणजेच हा जो मी तुम्हाला दाखवत आहे गाव नमुना आठ अ यामध्ये तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तुम्हाला जर शेत जमीन खरेदी करत असाल किंवा तुम्ही शेत जमीन खरेदी करण्याचे ठरवले असेल तर गाव नमुना आठ अ आणि त्यामध्ये असलेले खातेदार किंवा वैयक्तिक खाते आहे की सामायिक खाते आहे ते समजूनच तसा व्यवहार तुम्ही करू शकतात. आणि हा व्हिडिओ ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवा.